अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा, दिगंबरा। दत्त श्री वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावर आज आपण पाहणार आहोत अध्याय सदतीचा वा गृहस्थाश्रमातील आचाद्य श्री गणेशान नामधारक सिद्धमुनीला म्हणाले हे मुनीवर त्यानंतर श्री गुरु गुरुशिव सरस्वती स्वामी महाराजांनी त्या विपराला आणखी काय सांगितले सिद्धमुनी म्हणाले त्यानंतर श्री गुरुनी त्याला ब्राह्मणाने कसे आचरण ठेवावे त्यावर सविस्तर निरूपण केले त्याविषयी थोडक्यात के सांगतो एक ब्राह्मणाने गृहस्थाश्रमात असताना आपल्या घरात जळणाची लाकडे दिव्यमणी तू तीळ कृष्णाची लोकरीची वस्त्रे व काळी मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात सारस पक्षी व धेनू पाळावे त्यांच्या गृहात स्वतंत्र देवघर असावे देवपूजेचे सर्व साहित्य असावे तेथे रांगोळी घालावी उत्तम आसनावर बसून घरातील देवांची भावभक्तीने नित्यपूजा करावी उदग अग्नी मानस सूर्य चंडिलस्थ प्रतिमा यज्ञ देनु ब्राह्मण गुरु शालिग्राम ही सर्व विष्णूंची अधिष्ठाने आहेत त्यांची गुरुच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी देव छत्र दृष्टीने योग्य दिशेस ठेवावे श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला प्राणायाम अंगन्यास ध्यान देवपूजेच्या साहित्याची मांडणी आवाहन अभिषेक मंत्रोच्चार यासह सोडोच्चारी पूजन कसे करावे याचा सर्व विधी नीट समजावून सांगितला फुलांचे प्रकार देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत कोणती फुले घेऊ नयेत कोणत्या देवाला कोणती फुले व्हावीत कोणती वाहू नयेत पुष्पार्चनाची कोणती फले आहेत ते सांगितले नमस्कार कसा करावा केव्हा करावा केव्हा करू नये कोणाला करावा कोणाला करू नये कोण वंदनीय आहेत ते सांगितले देवाला कसे संतुष्ट करावे देवाची प्रार्थना कशी करावी पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितले वैश्वदेवाचा विधी अन्नदानाचे महत्त्व अतिथींचे स्वागत कसे करावे अतिथीच्या सेवेने काय पुण्यलाभ होतो अतिथीचा उपेक्षा केल्याने काय होते भोजन करताना कोणते नियम पाळावे मंडळ कसे करावे कोणत्या देवतांचे स्मरण करावे कोणत्या दिशेला तोंड करून बसावे भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षांची पाने घ्यावीत कोणती परणे निश्चिद्ध आहेत ते सांगितले मग आपोषण चित्रा होती प्राणा होती मौन याविषयी सांगून कसे जेवावे किती वेळा जेवावे जेवताना किती घास खावेत घास किती मोठा असावा कोणाच्या संगतीत जेवावे जेवताना कसे बसावे कसे बसू नये कोणाच्या स्थानी जेवू नये जानवे कसे ठेवावे अन्न उष्टी कधी होते जेवताना दीप का प्रदीप्त ठेवावा स्त्रीसाठी अन्न अविष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो यावर यथार्थ विवेचन केले पाणी कसे प्यावे कसे पिऊने कुठले पाणी प्यावे कुठले पिऊने कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये जेवताना कोणते वस्त्र नसावे ते सांगितले जेवल्यावर आधी चूळ भरावी मग हात धुवावे मग प्रक्षालन करावे दात घासावे असा क्रम सांगितला काय खावे काय खाऊ नये तिथीवारी दिवसा रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात कोणते दूध वाटचे असते पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते कोणते अन्नशिवे असते कोणत्या अन्न, अन्न ग्राह्य होते तांबूल कोणी भक्षण करावा कोणी करू नये तांबूल तयार करताना पान कसे घ्यावे तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहे भोजनानंतर काय करावे झुपण्याची खाट कशी असावी ती कोणत्या लाकडाची असावी ती विनण्याचे शुभमुहूर्त शुभवार कोणते त्याची काय फळे आहेत कोठे कसे निजावे कोठे निजू नये रात्री शयन करताना कोणती स्तोत्रे म्हणावीत श्रीसंग केव्हा करावा केव्हा करू नये श्रीसंग करताना कोणती काळजी घ्यावी श्रीसंघाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितले श्रीगुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले बाबा रे अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त सुविचारपूर्वक व शास्त्रविधीला अनुसरून मागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो त्याला धन मान यश सिद्धी आयुष्य आरोग्य उत्तम संतती यांचा लाभ होतो ते ऐकून ब्राह्मणाने कृतज्ञतेने श्रीगुरूंची पाय धरले व म्हणाला स्वामी आपण खरोखरच उद्धार करते आहात आपण मला ज्ञान दिले माझे अज्ञान दूर केले मी धन्य झालो यापुढेही अशीच कृपादृष्टी ठेवा तर त्याचा मनोभाव जाणून गुरु अतिशय प्रसन्न झाले त्यांनी त्याला आशीर्वाद दिला विप्रा आता तुला भिक्षा मगावी लागणार नाही तुझी सर्व मनोरथ पूर्ण होतील तू सुखात राहशील ती मुलेबाळे आनंदात राहतील सिद्धमुनी म्हणाले नामधारका श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की त्याच्या श्रवणपटनाने अज्ञानाचे निरसन होऊ ज्ञानी होते त्याला सर्व अभिष्ट प्राप्त होते त्याचे कल्याण होते अशा प्रकारे येथे आपला सदतचावा अध्याय समाप्त होत आहे या अध्यायात आपण गृहस्थाश्रमातील आचार पाहिला आता पुढील भाग पुढील अध्यायामध्ये धन्यवाद श्री गुरुदेव दत्त